नमस्ते, तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज बुधवार आहे आणि सकाळी सकाळी कुणालचं कॉलेज होतं. प्रत्येक बुधवारी कुणालचं कॉलेज असतं, प्रॅक्टिकल्स असतात त्याच्या कॉलेजमध्ये, तर लवकर जायचं होतं, त्यामुळे आज सकाळी लवकर उठले होते. कुणाल 7 वाजता गेला घरातनं, त्याला डब्बा पण द्यायचा होता, जेवण करून डब्बा वगैरे घेऊन गेला तो. आणि प्रलक्षची 9 वाजता स्कूल होती, त्यामुळं आत्ताच जस्ट आम्ही प्रलक्षला सोडून आलो. आणि येताना मी 2 रोपं आणलेली आहेत, आता ती रोपं लावून घेणार आहेत. माझ्याकडे तुम्ही बघाल तर सगळ्या प्रकारची झाडं लावलेली आहेत, फुलांची पण आहेत, फळांची पण बऱ्यापैकी सगळी आम्ही लावलेली आहेत. आणि आजचं वातावरण बघा किती छान आहे, पाऊस नाही आहे, त्यामुळं थोडं बरं वाटतंय, कारण गेली 1.5 महिना झालं कंटिन्यू पाऊस होता आणि आता थोडंसं 2 दिवसापासून पाऊस कमी झालेला आहे आमच्याकडे. बघा सकाळचं किती छान वातावरण आहे. आणि थोडीशी 2 झाडांची मला कमतरता वाटत होती फुलांची झाडांमध्ये. एक होतं पांढरं जास्वंद, जे पूर्वी माझ्याकडे होतं, पण जेव्हा आम्ही गार्डनचं काम करायला ट्रॅक्टर आतमध्ये आणला त्यावेळेस ते झाड उपटलं गेलं आणि बाहेर लावलं पण ते लागलं नाही, त्यामुळं आज परत मी एक पांढरं जास्वंद आणलेलं आहे आणि त्याच्याबरोबरच एक पारिजातकचं झाड आणले, रोप आणलेलं आहे. म्हणजे पारिजातकचे फुलंसुद्धा मला खूप आवडतात. ती 2 झाडं मला कमी वाटली, त्यामुळे ती आज आणलेली आहेत आणि ती आता मी लावून घेणार आहे. तर बघा मी या ठिकाणी तुम्हाला रोपं दाखवते. पूर्ण गार्डनमध्ये आता या साईडला या सरळ लाईनीमध्ये फळांची झाडं लावलेली आहेत सगळी. आणि तिकडे पण केळीची रोपं दिसत आहेत तुम्हाला, बारकी बारकी आता मोठी होत आहेत आणि जी मोठी होती त्यांना घड आहेत ते काढायचे आहेत, फायनली परिपक्व झालेले आहेत ते घड. तिकडे कोपऱ्यात बघाल तर तिकडे शेवग्याचं झाड आहे आणि मधली जी जागा आहे तिथे थोडेफार वांग्याची झाडं आहेत आणि मिरचीची पण आहेत. तर गवत पण उठलेलं आहे, पाऊस खूप असल्यामुळं गवत काढायचं झालेलं नाही आहे, खूप चिखल होता. आणि तर या ठिकाणी मी या नारळाच्या शेजारी इथे मी पांढरं जास्वंद आणि पारिजातकचं लावायचा विचार करते, कारण जागा तुम्हाला बाहेर दाखवते. तर या ठिकाणी बघा, इकडे ही 2 रोपं आणलेली आहेत मी. एकच मिनटं, कॅमेऱ्याचा अँगल थोडासा फिरवते. तर या ठिकाणी बघा ही 2 मस्त अशी रोपं आणलेली आहेत. हे आहे पारिजातकचं आणि हे आहे पांढऱ्या जास्वंद. आता येताना प्रलक्षला सोडून येताना आम्ही घेऊन आलो. तर इकडे बघा पूर्ण भरलेलं आहे बाहेरच्या साईडला सगळ्या प्रकारची फुलांची आणि कंटिन्यू अशी ग्रीन राहतील, थोडीफार कलर, पानांचा कलर छान असतो, दिसायला पण छान दिसतात. हे बघा, या झाडाचं एक्झॅक्टली नाव नाही सांगता येणार मला. तर हे बघा किती छान दिसतंय ते वेगवेगळ्या कलरमध्ये. ऑरेंज आहे, थोडासा रेड आहे, थोडासा ग्रीन पण आहे. मस्त वाटतं बघायला सुद्धा ते झाड. तर इथे चापा आहे पांढरा, इकडे अशी मस्त गुलाबी कलरची छोटी छोटी फुलं. आता ते नाव नाही आठवत मला एक्झॅक्टली काय आहे. त्याच्याबरोबरच हे खाऊचं पानांचं वेल बघा किती छान फुटलेलं आहे, वाढतंय ते. तर त्याला मी इकडे या लाईटच्या खांबावरती चढवायचा प्लॅन आहे माझा त्याचा, म्हणजे वरतीपर्यंत पूर्ण जाईल ते वेल चढेल, कारण पूजेला वगैरे पानं लागतातच. अशा प्रकारे ते सुद्धा लावलं आहे मी. आणि पुढे बघाल तर बरीच झाडं आहेत. खरं बघायला गेलं तर पांढरं मला श्रावणमध्ये पूजेसाठी स्पेशली पांढरी फुलांची झाडं लागणार होती. तर हे पण आहे माझ्याकडे पांढऱ्या फुलांमध्ये, याला पण छान फुलं लागायला लागलेली आहेत. तर इथे कुठेच जागा नाही आहे लावायला ते झाड. यांच्या दोघांच्यामध्ये गॅप आहे, पण मला वाटतं पारिजातकचं इथेच लावेन मी, कारण त्याची फुलं खूप पडतात. आतल्या साईडला खूप घाण होऊन जाईल, बाहेर असेल तर बाहेर झाडायला वगैरे सोपं पडतं. तर बाहेरच्या साईडला इथे पारिजातकचं लावून घेते मी. आणि पांढरं जास्वंद जे आहे ते आतच ठेवते, कारण पूर्ण भरलेलं आहे बाहेरच्या साईडला, जागा नाही आहे लावायला. तर बघा इकडे बघा या साईडला पण इथे बघा, हे सुद्धा खूप छान तेवढ्याशा जागेतच मला पुरतील एवढी फुलं हे झाड देतं मला. लाल जास्वंद आहे आणि भरपूर फुलं असतात रोज. आजच फक्त एक फूल लागलेलं आहे, नाहीतर खूप फुलं उमललेली असतात. इकडे आहे गुलाब आहे, गुलाबी गुलाब. गुलाबमध्ये पण बरेच प्रकार आहेत माझ्याकडे. एक आहे हे रेड, आणि या साईडला बघाल तर थोडीशी शोची पण आहेत. ही जशी पानं बघा याची, हे पण खूप छान आहे झाड. हे बघा पानं खालून अशी पिंक असणारे शोची आहेत ती झाडं. इकडे आहे शेवंती, पांढरी आणि पिवळी दोन्ही आहे. तर हा आपला मनी प्लांट. मनी प्लांटमध्ये आणि अशा शोच्या रोपांमध्ये बरेच प्रकार आहेत माझ्याकडे. बघा हा पण त्याच्यामधला एक प्रकार येतो. आणि मनी प्लांटचेच 2-3 प्रकार आहेत. ह्या मनी प्लांटमध्ये इथे 2 प्रकार दिसत आहेत. इथे एक ग्रीनिश आणि थोडासा व्हाईट स्पॉट्स आहेत त्याच्यावरती, आणि वरती आहे ते बऱ्यापैकी व्हाईट आहे ते वरचं, ते जे दिसतं मनी प्लांट ते. आणि इकडे बघा खूप छान दिसत आहेत, हे वाढलेत सुद्धा खूप छान. आणि इथे कुठेच जागा नाही आहे, त्यामुळं हे बघा छोटं गुलाब.
तर इकडे आहे निशिगंधा, तो सुद्धा छान लागलेला आहे. आणि इकडे मी जास्वंदमध्येच एक गुलाबी जास्वंद आहे, छोटंसं उमलतं ते, त्यालासुद्धा आज एकही फूल नाही आहे. अनफॉर्च्युनेटली आज दाखवायसाठी आज एकही फूल नाही आहे त्या झाडावरती. आणि इकडे मोगरा आहे, त्याच्यामध्येच हे शोची झाडं आहेत. आणि हे एक असं बदामचं झाड लावलं आहे सावलीसाठी बाहेर, तर ते सुद्धा खूप छान फुटलेलं आहे. बघा या झाडांसमोर दिसणारं निसर्गाचं सौंदर्य आणि या साईडला दिसणारं गच्च झाडांनी भरलेलं घराचं लुक बघा किती छान दिसतंय. याच्यामुळे वाटतात की नाही छान. हे असं बाहेरून पण पूर्ण भरलेलं आहे इकडे. तर चला ती दोन रोपं लावून घेऊया. इथे पावसाचं वरून पाणी येत असल्यामुळं, आमच्या साईडला उतार असल्यामुळं इकडे खूप चिखल झालेला आहे. आणि पाऊस जसा थांबेल त्यावेळेस इथे पूर्ण कोरडं करून आम्ही क्लीन करून घेतो इथलं पूर्ण जागा. त्यामुळे सध्या तरी मला असंच लावावं लागणार आहे.
तर चला, स्पेशली श्रावणमध्ये ही पांढरी फुलं खूप उपयोगी होतात. श्रावणमध्ये शंकराच्या पिंडीवरती व्हायसाठी छान असतात ही फुलं पांढरी. आणि माझ्याकडे गेल्या वर्षी होतं आणि भरपूर अशी फुलं निघायची त्याला, पण ते ट्रॅक्टरमध्ये हे करताना गेलं, ते खराब झालं आणि ते लावलं मी बाहेर, पण ते लागलं नाही. तर आज नवीन आणलं परत मी. तर जरा चला, आमच्या इकडचं वातावरण कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. आणि चॅनलवर जर का नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.